नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे गणेश गाडेकर यांच्या गोठ्यावर. इकडं आज सेलसाठी जे पण कालवडी अवेलेबल आहे, सगळ्या फर्स्ट टायमर आहे. तर आपण आज त्यांची माहिती घेणार आहे आणि किती दात आहे, कोणत्या सिमनच्या आहे, पुढं कोणतं सिमन लावले आणि काय रेटमध्ये यांना सेल करायची ते आज पूर्ण माहिती आपण घेऊ. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जे कोण नवीन असेल चॅनलवर, प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे असेच सेलचे, गाई विक्रीचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर चला, वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. गणेश भाऊ, आज कोणकोणत्या सेलसाठी अवेलेबल गाई आणि कशा कशा आहे?
आज आता 8 हिपर आहे आपल्याकडे अवेलेबल. प्रेग्नेंट हिपर आहे, पुऱ्या 7 जनरेशनच्या, पुऱ्या सेक्शुअल सिमेनने लागेल आहे आणि 7 गाई विक्रीसाठी.
म्हणजे टोटल 15 ते 16 गाई सेलसाठी आहे.
एक हां 15-16. हां,
आता मित्रांनो, हे तुम्हाला दाखवून देतो एकदा. या फर्स्ट टायमर कालवडी या सेलसाठी अवेलेबल आहे. आता एक एक कालवडीची माहिती घेऊ आपण. मित्रांनो, ही कालवडी तुम्ही बघू शकता, ही सेलसाठी अवेलेबल आहे. आता हिचं कसं आहे, म्हणजे रेकॉर्ड वगैरे, किती महिन्याची गाभण आहे, कसं?
हिचा मदर रेकॉर्ड 40 लिटर हिच्या मध्ये दूध दिलेलं आहे आणि ही स्वतः डेन्मार्क 140ची आहे आणि हिला आता सेक्शुअल सिमेंट लागलेलं आहे.
सिमन कोणतं लावेल पुढं?
हिला WWSचं सिमेंट लागलेलं आहे.
पुढं. तर मित्रांनो, ही कालवड बघू शकता तुम्ही, किती 3 महिन्याची गाभण आहे की?
हा, 3 महिन्याची प्रेग्नेंट, चेक पास.
आणि दात बघू शकता मित्रांनो तुम्ही,
2 दात.
2 दात कालवड आहे. तर मित्रांनो, कोणाला लागत असेल तर यांचा नंबर देऊन टाकेन मी, यांच्यासोबत तुम्ही संपर्क करा.
त्यांनी कॉल करा.
आणि ते ज्यांना घ्यायची असेल, त्यांना लागत असेल, यांचा स्क्रीनवर नंबर देऊन टाकेन मी, त्यांना रेट वगैरे विचारून घ्या. तर आता ही पुढची कालवड आहे, तुम्ही बघू शकता. आता हिची माहिती द्या गणेश भाऊ.
ही पण 3 महिन्याची प्रेग्नेंट भाऊ.
ही बी 3 महिन्याची गाभण,
हा, 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे, सेक्शुअल सिमेंटने लागलेली ही पण.
ही पण 2च दात आहे.
हा, ही पण 2 दात आहे.
मित्रांनो, तुम्ही कालवड बघू शकता. प्राईज ते डायरेक्ट कॉलवर सांगतील तुम्हाला. साधारण आयडिया देऊन टाका प्राईजची, म्हणजे कोणाला लागलं तर तुम्हाला कॉल करू शकता.
60, 65, 70 हजारपर्यंत होऊन जाईल.
भेटून जाते जशी कालवड असेल तसं, म्हणजे 60, 65, 70पर्यंत भेटून जाईल.
हा, जशी कालवड राहील. हा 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 काही काही याच्यामध्ये 6-6 महिन्याच्या वरच्या प्रेग्नेंट आहे ना.
काही काही 6-6 आहे, काही 3-3 आहे. तर मित्रांनो, तुम्ही कॉल करा, तुम्हाला डिटेल पूर्ण वासरात देतो मी.
हा,
जी तुम्हाला लागत असेल त्यांना कॉल करून तुम्ही प्राईज विचारू शकता. आता ही पुढची कालवड आहे, तुम्ही बघू शकता.
लांब लांब ओढ.
आता हिची इन्फॉर्मेशन द्या गणेश भाऊ.
4 महिन्याची गाभण भाऊ ही.
4 महिन्याची,
हा, सेक्शुअल सिमेंटने लागलेली.
4 महिन्याची गाभण, सेक्सेल सिमनना, म्हणजे पूर्ण कालवडी 2 दात आदान ते मित्रांनो.
हा हा हा
आता तर मित्रांनो, आता ही कालवड तुम्ही बघितली, आता पुढच्या कालवडी बघू आपण. टोटल 8 कालवडी का
8 कालोडी, 7 गाई.
7 गाई.
हा
आता ही पुढची हिपर आहे. आता ही 6 महिन्याची गाभण आहे का?
हा, 6 महिने चेक पास ही सेक्शुअल सिमेंटने लागलेली.
तर तुम्ही क्वालिटी बघू शकता कालवडीची.
हा.
6 महिन्याची गाभण आहे.
हा.
ते तुम्हाला सड वगैरे दाखवून देतो मी. आणि ही पुढची कालवड आहे, हिचं कसं आहे इन्फॉर्मेशन?
ही 5 महिन्याची प्रेग्नेंट.
ही 5 महिन्याची.
हा, 5 महिन्याची प्रेग्नेंट आहे. सेक्शुअल सिमेन लागलेलं आहे हिला पण पुढं. सेवन जनरेशन वासरे आहे पुऱ्या.
मित्रांनो, जेवढ्या पण कालवडी आहे सगळ्याला सेक्सेल सिमन लावलेलं आहे. त्यांच्याकडे रेकॉर्ड वगैरे आहे, तुम्ही येऊन चेक करू शकता. आता ही पुढची कालवड आहे, हिची इन्फॉर्मेशन द्या.
ही 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे भाऊ.
ही 4 महिन्याची.
हा, ही 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे. हिला पण सेक्शुअल सिमेन लावलेलं आहे.
तर ही पुढची वासरी आहे आणि ह्या दोन्ही, आता ह्या दोन्हीची इन्फॉर्मेशन कशी कशी हिची?
ही 6 महिन्याची. ही 5 महिन्याची प्रेग्नेंट आहे.
ही 5 महिन्याची.
हा, 5 महिन्याची ही.
आणि ही?
ही सहाची.
ही 6 महिन्याची. तर मित्रांनो, आता कालवडी तुम्हाला दाखवल्याच मी, आठ कालवडी यांच्याकडं हिफर आहे. सगळ्या गाभण आहे. 3 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंतच्या गाभण कालवडी आहे. कोणाला लागलं एक अंदाज जरी त्यांना सांगितलेली आहे. आता आपण बघणार आहे ज्या गाई यांच्याकडे सेलसाठी अवेलेबल आहे, किती दुधाचे आहे, काय त्यांची पूर्ण इन्फॉर्मेशन देऊ, लॅक्टेशन वगैरे. तर आता ही पहिली सात गाई का पूर्ण?
सात गाई. हा, सात गाई.
आता ही गाय आहे पहिली.
हा.
आता याची इन्फॉर्मेशन कशी आहे?
हिचं एक महिना बाकी भोजनाला.
एक महिना बाकी.
हा.
आणि लॅक्टेशन?
लॅक्टेशन सेकंड आहे आता हे. पहिल्यावर आणली ती दुसऱ्यांदा झाली.
म्हणजे पहिल्यावर आणली, आता दुसऱ्यांदा खाल्ली.
हा, दुसऱ्यांदा खाली आहे नी. 30+ रेकॉर्ड आहे दुधाचा दाखवतो.
आणि आणि कुठून आणले तुम्ही?
पंजाबहून आणली.
पंजाब. किती दूध दिले ना पहिलं?
तिने 30-31 लिटर दिलं दोन टायमाचा.
30-31 लिटर दिले.
30 प्लस चालेल यावेळेस.
मित्रांनो, 30 प्लस.
हा.
मित्रांनो, ही गाय सेकंड टायमर, कोणाला लागली तर संपर्क करा. आणि आता ही पुढची गाय?
हिला पण एक महिना बाकी.
हिला एक महिना बाकी.
हा, हिला पण एक महिना बाकी आहे. ही पण सेकंड टाइम आहे जागे.
सेकंड टायमर. पहिल्या त्याला किती दूध करेल?
पहिले तर 30+ चालल्या माझ्या गोट्यात, पुऱ्या 30+ वाल्याच गाई.
30 प्लसच आहे.
हा, 30 प्लसच्या खालच्या काहीच नाही माझ्या गोट्यात.
तर ही गाय बघू शकता मित्रांनो तुम्ही.
बा.
आता पुढची गाय बघू आपण.
हा.
ही गाय एक, आता हिची कशी इन्फॉर्मेशन?
हिची सोडून घ्या.
मित्रांनो, ही पुढची गाय आहे, बघू शकता तुम्ही.
सगळं.
हाईट वगैरे मस्त आहे गाईची, बॉडी वेट वगैरे. आता हिचं कसं आहे रेकॉर्ड वगैरे?
हिला एक महिना बाकी भोजनाला, परत सेक्शुअल सिमेंटनी लावलेली.
कोणतं सिमन लावेल पुढं?
हिला आरमाडाचं सिमेंट लावलेलं आहे बघा.
आरमाडाचं आहे.
हा, आरमाडाचं.
आणि लॅक्टेशन कोणतं आहे?
लॅक्टेशन सेकंड.
हे किती दात आहे?
आता दात बघून घ्या आपण तिची.
मित्रांनो, दात चेक करून घेऊ. जर कोणाला वाटत असन सेकंड नाही थर्डमध्ये असन तर ते आपण
सहा दाते.
सहा दात आहे, बघू शकता. आणि प्राईज वगैरे?
प्राईज आपण याच्या साऱ्यांची प्राईज आपण कॉलवरती सांगणार आहे. हा हा
सगळ्याचे कॉलवर. मित्रांनो, कोणाला लागल्या तर ते प्राईज वगैरे कॉलवर सांगतील. तर ह्या पुढच्या गाई.
हिला पण एक महिना बाकी, सोडून असेल.
हिला एक महिना बाकी.
सोड.
सगळ्या सेकंड टायमर, थर्ड टायमर आहे का?
हा, पुऱ्या सेकंड टायमर आहे.
पूर्ण सेकंड टाइम.
हा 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 चालेल, लंबी घे.
तर ही पुढची गाय आता, ही पण सेकंड टाइमर. आता हिला किती वेळ आहे?
हिला एक महिना बाकी आहे.
एक महिना बाकी आहे.
हा, एक महिना, साऱ्यांना एक एक महिना बाकी आहे.
सगळ्या गाईला एक एक महिना बाकी आहे.
हा, मागची पहिल्या झोपेली ना 32 लिटर दूध दिले दोन टाइम.
32 लिटर.
हा,
बघू शकता मित्रांनो.
यावेळेस 35+ होऊन जाईन ती.
मित्रांनो, आता ही पुढची गाय, आता हिचा कसा आहे रेकॉर्ड वगैरे?
ही सेकंड टायमर खाली होईन आता, एक महिना बाकी येईल आपण खाली व्हायसाठी.
हिला पण.
हा, सीमान आपल्या ज्युपिटर बुलनी लागलेले बघा या.
आणि सिमन कोणता लावलेला? हा आपला तो जो बुल होता तुमचा, त्यांना लावलेला आहे.
आपला हा हा आपल्या बुलनी लागलेले आहे पुरे चेक पास.
आणि आता ही पंजाबहूनच आणलेली होती तुम्ही?
हा, या पुऱ्या पुऱ्या काही पंजाबचे माझ्या हॉटेल लांब घेऊन रे.
हा का? तर मित्रांनो, हिचा ऑर्डर वगैरे बघू शकता तुम्ही, म्हणजे कम्पॅक्ट ऑर्डर वगैरे.
35 लिटरचं रेकॉर्ड आहे दोन टायमाचं पहिले
पहिला याला आता किती चालन?
हा पहिले. आता 35+ चालेल.
35+ चालायला पाहिजे.
हा हा
आणि ही पण मित्रांनो आता सेकंड टायमर काय बघू शकता तुम्ही.
बस.
ज्यांना कोणाला गाय वगैरे समजा डायरेक्ट इकडं येऊन पण बघू शकता. इकडं या तुम्ही. तुमचा एकदा ॲड्रेस सांगून द्या आणि मोबाईल नंबर सांगा. जर कोणाला यायचं असेल गोट्यावर, तुम्हाला कॉन्टॅक्ट करून ते येऊ शकता.
हा हा माझं गाव पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर 9579652054.
म्हणजे फुलंब्रीहून किती अंतर पडतंय?
15 किलोमीटर आहे.
मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर संभाजीनगरपासून 30 एक किलोमीटर असेल, 35 किलोमीटर हा गोठा आहे.
35 किलोमीटर.
येऊन तुम्ही स्वतः इकडं या. आणि याच्यात सगळ्या ज्या पण काही समजा सेलसाठी अवेलेबल आहे, कालवडी अवेलेबल आहे. कोणाला लागत असेल तर या आणि सगळं व्यवस्थित चेक वगैरे करून तुम्ही खरेदी करू शकता. अशा क्वालिटीच्या कालवडी हे सगळ्या फर्स्ट टायमर हिफर आहे, हे मी तुम्हाला आधी दाखवल्या. क्वालिटी वगैरे पण चांगली आहे हिफरची. चला, आता ही पुढची गाय आहे.
इडन. हा, इडन बीडची गाय आहे, 3 महिन्याची गाभण आहे सध्या, 25 लिटर दूध चालू आहे.
3 महिने 25 लिटर दूध चालू.
हा, ती तिची वासरी मागचं.
3 महिने कन्फर्म झाले का?
हा,
मित्रांनो, ही गाय आहे, हिचं म्हणजे आता जसं त्यांना सांगितलं 25 लिटर दूध चालू आहे. म्हणजे कोणाला गाभण गाय आणि दुधाची चालू लागत असेल ते गाय यांच्याकडे अवेलेबल आहे. इकडे येऊन तुम्ही दूध वगैरे काढून चेक करू शकता किती दूध आहे काय आहे, आणि मग खरेदी करा.
हा, 25 लिटर दूध चालू आहे तिला.
3 महिन्याची गाभण आहे, आपल्या बुलनी लागलेली आहे ज्युपिटर.
ज्युपिटर आणि
ही पण 3 महिन्याची गाभण आहे, सोड नको तिला. ही पण 3 महिन्याची गाभण आहे, 20 लिटर दूध तिला चालू आहे, तिला 25 चालू आहे.
तिला 25, हिला 20. मित्रांनो, कोणाला गाभण, जसं मी बोललो, गाभण आणि दूध दोन्हीचं कॉम्बिनेशन लागत असेल ते येऊन तुम्ही गाय खरेदी करू शकता. बाकी तुम्हाला सगळ्या गाई वगैरे आता इन्फो दिले, त्यांचा ॲड्रेस दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. इकडे व्यवस्थित बघा, चेक करून घ्या. वाटलंच कोणाला काही शंका असेल तर डॉक्टर घेऊन पण येऊ शकता भाऊ.
हा हा
गाभण वगैरे आहे नाही आहे, तुम्ही चेक करू शकता स्वतः.
नाही, तुम्हाला मी तारखा पण देतो ना तुम्हाला एक फोटो.
आता यांच्याकडं रेकॉर्ड पण आहे, जसं यांच्याकडं सगळ्या तारखा सगळ्या ते तारखा वगैरे, कधी कोणती म्हणजे kalwad लावलेली यांना काय सगळं इन्फॉर्मेशन आहे.
बिल्ला नंबर आहे वासरीचा आणि त्याचा रेकॉर्ड तारीख पण आहे.
मित्रांनो, हे कुट्टी मशीन पण अवेलेबल आहे यांच्याकडं सेलसाठी. कोणत्या? लक्ष्मी, लक्ष्मी कंपनीचं. कोणाला जर कुट्टी मशीन बी लागत असेल तर यांना संपर्क करू शकता.
एकच
त्याची थोडं माहिती द्या, म्हणजे कसं आहे.
चार पाते आहे त्याला. लक्ष्मी कंपनी कुट्टी मशीन एकच सीझन आणलेलं आहे आपण.
एकच सीझन का? किती वर्ष होईल याला घेऊन?
एक वर्ष.
एक वर्ष आलं का? बाकी सगळं व्यवस्थित आहे ना चालायला वगैरे? तसं आल्यावर कोणाला लागलं चेक वगैरे करून घ्या.
त्याला मोठं घ्यायचं, याच्यापेक्षा मोठं आमन टोकाचं.
हां हां म्हणून हे सेल करायचं आहे.
2.5 लाख रुपये.
आता हे काय किमतीत द्यायचं समजा?
हे आपण आता कॉलवरतीच सांगू.
कॉलवर समजा.
लमसम लाख रुपयाच्या आसपास.
1 लाख रुपयाच्या आसपास. आणि शोरूम प्राईस काय याची?
शोरूम 1.5 लाख रुपयाची वर आहे.
1.5 लाख रुपयाचे, म्हणजे एकच वर्ष आले तो.
हा.
म्हणजे कसं आहे, कॅपॅसिटी वगैरे कशी आहे ती कुट्टी वगैरे कसं?
ही 16 मिनिटात 1 टन काहीतरी काढतं बघा.
1 टन 16 मिनटं.
आपण इतकं आता मोजीत नाही ना.
हा, बरोबर. ट्रॅक्टरवर चालतं समजा ते.
ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर. मित्रांनो, असं मशीन आहे ट्रॅक्टरवरचं. कोणाला लागलं त्यांना कॉन्टॅक्ट करा. चार पाते का?